नमस्कार मित्रांनो, भारतातल्या तमाम पुरोगामी वर्गाला धक्का बसलेला आहे, कारण अनेकांना कराचीला जाऊन, लाहोरला जाऊन बिर्याणी खायची हुक्की आली होती. मौका पण मिळाला होता. मौका असा की डोनाल्ड ट्रम्प यांच्या व्यापारी धोरणामुळे जगभरात असं एक नवीन विचारमंथन होतं आहे की अमेरिकेला वगळून आपण आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उभी करूया. आणि याच्यात अगदी रुचिर शर्मांसारखे लोक असतील, ज्यांचं म्हणणं होतं की जसा युरोपातला युरोपात प्रचंड मोठा व्यापार आहे, आसियान देशात प्रचंड मोठा व्यापार आहे, तुलनेत दक्षिण आशियात काही एकमेकांशी व्यापार कमी आहे. त्यातल्या सगळ्यात जास्त व्यापार भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये आहे आता, कारण संबंध बिघडून एकच वर्ष एक वर्ष पण नाही झालंय. पण बाकीच्या देशात म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्यात नगण्य व्यापार आहे. भारत अफगाणिस्तान, भारत भूतान, श्रीलंका, बाकीचे देश तर छोटेच आहेत. पण थोडक्यात काय तर भारत पाकिस्तान जोरात व्यापार सुरू झाला पाहिजे. मग संध्याकाळी शेरोशायरी, मग त्याच्यानंतर बिर्याणी, त्याच्यानंतर असे सगळे कार्यक्रम व्हायला पाहिजेत. अमन की आशा जागृत व्हायला पाहिजे. अनेकांना असं सुचायला लागलं की आता मोदी पुन्हा एकदा जाऊन पाकिस्तानला जाऊन केक कापून येणार. पण हे काय झालं, त्यांच्या स्वप्नांवर पाणी पडलं. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांनी परदेशातल्या एक हजार निवडक पाकिस्तानी लोकांना एकत्रित करून त्यांच्यासमोर एक भाषण केलं. त्या भाषणात अर्थात अनेक मुद्दे होते, पण त्याच्यात त्यांनी काश्मीर हा पाकिस्तानचा अविभाज्य भाग आहे, म्हणजे ती त्यांची याची जगलर वेन आहे की जी जर कापली गेली, नाळ आहे ती नाळ तोडता येऊ शकत नाही. त्याच्यात त्यांनी गाझाबद्दल आणि पॅलेस्टाईनबद्दलही त्यांनी नारा दिला. त्याच्यात त्यांनी असं सांगितलं की आपण हिंदू नाही आहोत आणि पाकिस्तान हे ज्याला टू नेशन थेअरी म्हणजे अगदी एकोणीसाव्या शतकापासून एक चळवळ उभी राहिली की ज्याच्यात आपण हिंदूंपेक्षा वेगळे आहोत, त्याबद्दल त्यांनी विधान केलं आणि त्यांनी भारतालाही इशारा दिला आणि त्यामुळे अनेकांची स्वप्न चक्काचूर झाली. ऐकूया काय म्हणाले ते.
That was the foundation of the two-nation theory that was laid there. That we are two nations. We are not one nation. So because of that, our forefathers, they struggled, mounted that incessant struggle to create this country. Our forefathers, they have sacrificed immensely, and we have sacrificed a lot for the creation of this country.
बघा, म्हणजे आपण किती मोठा त्याग केलेला आहे पाकिस्तानच्या निर्मितीसाठी आणि या या देशाचं एका प्रकारे हे वेगळं आहे, धर्म वेगळा आहे.
He in fact and ambitions.
वो जो है आपने जरूर सुनानी है ताकि वो पाकिस्तान की कहानी ना भूलें. Well, our forefathers, they thought that we are different from the Hindus in every possible aspect of life. Our religion is different, our customs are different, our traditions are different, our thoughts are different, our ambitions are different. That was the foundation of the two nation theory that was laid there. That
लक्षात घ्या, आपल्या पूर्वजांनी काय भूमिका मांडलेली ते आपण विसरता कामा नये आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना, म्हणजे कारण परदेशात गेलेले पाकिस्तानी तिथल्या लोकांना, तिथल्या त्यांच्या मुलांना वाटायला नको की आपण सगळे हिंदूच आहोत. कारण इतर जगात कुठेही गेले तरी पाकिस्तानी आणि बांगलादेशी लोकांना अरब लोक हिंदूच समजतात आणि गोरे लोक इंडियन समजतात आणि त्यामुळे त्यांच्या मनात असा भाव निर्माण व्हायला नको की आपण भारतीय आहोत. तर आपला धर्म वेगळा आहे, आपली संस्कृती वेगळी आहे, आपले परंपरा, रीतिरिवाज सगळ्या काही गोष्टी वेगळ्या आहेत. आणि त्याच्यामुळे त्याच्यावर चर्चा सुरू झाली. आपल्याकडेही एका रिपब्लिक असतील किंवा इंग्रजी वृत्तवाहिन्यांवर त्याची एक चर्चा झाली. बरखा दत्त वगैरे मंडळींनी त्याची दुसऱ्या प्रकारे चर्चा केली की नेमकं त्यांना म्हणायचं आहे काय, की कहना क्या चाहते हैं. म्हणजे त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे प्रवासी भारतीयांना तर आपण दरवर्षी जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात, साधारणतः आठ जानेवारीला प्रवासी भारतीय दिवस असतो, ज्या दिवशी महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून परतले. अगदी अटल बिहारी वाजपेयी सर सरकारच्या काळापासून हे चालू आहे. आणि त्यावेळेला पंतप्रधान प्रवासी भारतीय संमेलनाला संबोधित करतात. तिथे भारतीय वंशाचे इतर देशात कोणी नेते झाले असतील, गयानामध्ये, मॉरिशसमध्ये, अन्य कुठल्या ब्रिटनमध्ये, त्या नेत्यांना बोलवलं जातं. पाकिस्ताननेही अशा प्रकारची, त्याला ते ओव्हरसीज पाकिस्तानी म्हणतात, नॉन रेसिडेंट म्हणत नाहीत, ओव्हरसीज म्हणतात. आणि त्यामुळे त्यांचा मेळावा घेतला तर काय हरकत नाही. पण भारताच्या केसमध्ये इथे पंतप्रधान त्यांना संबोधित करतात. पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांना, म्हणजे पाकिस्तानमध्ये सरकार आहे, पंतप्रधान आहेत, राष्ट्रपती आहेत, असं असताना या परदेशातल्या पाकिस्तानींना बोलवायला लष्कर प्रमुखांना का संबोधित करावं लागतं? आणि याच्यातच याचं उत्तर आहे. लक्षात घ्या मित्रांनो, पाकिस्तानमध्ये परिस्थिती अवघड आहे. एकीकडे बलुचिस्तानमधल्या अनेक जिल्ह्यांमधनं पाकिस्तानचा कंट्रोल, नियंत्रण गेलेलं आहे. तिथले लोक स्वातंत्र्यासाठी लढत होतेच, पण आता त्यांचं स्वातंत्र्य त्यांच्या दृष्टीपथात आलंय आणि एका प्रकारे त्यांनी पाकिस्तानचं दबाव झुगारून अप्रत्यक्षपणे आपला कारभार आपल्या पद्धतीने करायला सुरुवात केलेली आहे. जरी राज्य पाकिस्तानचं असलं तरी तिथे पाकिस्तानी पोलीस जाऊ शकत नाहीत, पाकिस्तानी कायदे चालतातच असं नाही. त्यामुळे एक प्रकारे जसं कुर्दिस्तान आहे अशा प्रकारची अवस्था तिथे होते की काय अशी भीती आहे.
दुसरा मुद्दा आहे हा खैबर पख्तूनख्वा भागातला, जिथे तालिबान तिकडे मोठ्या ताकदीने उभं राहत आहे. त्यांना अफगाणिस्तानचा तालिबान सरकारचा पाठिंबा आहे, तेहरीके तालिबान पाकिस्तान म्हणून टी टी पी, आणि तिकडनं त्यांनी पाकिस्तानी सैन्यावर मोठ्या प्रमाणावर हल्ले सुरू केलेले आहेत. ती परिस्थिती अवघड आहे. तिसरा मुद्दा जसंही म्हटलं की पाकिस्तानची अर्थव्यवस्था पार खपाटेला गेलेली आहे आणि त्याच्यात ट्रम्प सरकारने एवढं मोठं टॅरिफ लावल्यावर तसंही ते बटाटे आणि टॉवेल आणि अशाच गोष्टी एक्सपोर्ट करत होते, पण त्याच्यावरही जर कर लावला तर काय एक्सपोर्ट करायचा हा प्रश्न पाकिस्तान पुढे. पण सगळ्यात पलीकडे जाऊन म्हणून म्हटलं की हा मुद्दा बाकीच्या ठिकाणी आला नाही, कारण जे संरक सुरक्षा तज्ज्ञ होते त्यांनी या सगळ्याचं विश्लेषण अशा प्रकारे केलं की एका प्रकारे भारताचा राग एकदा पुन्हा पाकिस्तानने आळवला, याचा अर्थ पाकिस्तानला काहीतरी खोडी काढायची आहे किंवा पाकिस्तान आतमध्ये अंतर्गत पाकिस्तानमध्ये फाळणीच्या उंबरठ्यावर आहे, बांगलादेश निर्मितीसारखी परिस्थिती आणि त्याच्यावरनं लोकांचं लक्ष आकर्षित करायला म्हणून अशा प्रकारची गोष्ट केलेली आहे. म्हणजे पाकिस्तानमध्ये परिस्थिती वाईट याच्याबद्दल कुठलं दुमत नाहीच आहे, पण मला असं वाटतं की याच्यातला एक जो मुद्दा या सगळ्या विश्लेषणात चुकला तो सांगण्याची गरज आहे. आणि हा मुद्दा मला खास करून पाकिस्तानी यूट्यूब चॅनलवर मिळाला, कारण पाकिस्तानमध्ये काय परिस्थिती आहे, इम्रान खान यांच्या तेहरीके इन्साफ, एक टी टी पी आहे तेहरीके तालिबान पाकिस्तान, आणि इम्रान खानच्या पक्षाचं नाव तेहरीके इन्साफ पाकिस्तान आहे, टी आय पी. आणि त्यामुळे या तेहरीके इन्साफ या पक्षावर सरकार लष्करांनी म्हणजे किंवा पाकिस्तानच्या एस्टॅब्लिशमेंटनी त्यांच्यावर बरीच नियंत्रण आणली. इम्रान खान तुरुंगात आहे, गेली दोन वर्ष जवळपास तुरुंगात आहे. त्यांचा पक्ष आहे, त्यांना पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढून दिली नाही, पण तरी देखील त्या पक्षाच्या नेत्यांनी अपक्ष म्हणून निवडणुका लढवल्या आणि मोठ्या प्रमाणावर यश मिळवलं. एका प्रकारे सगळ्यात मोठा ब्लॉक म्हणून, सगळ्यात मोठा गट म्हणून त्यांनी पाकिस्तानमध्ये आपलं स्थान मिळवलं. सरकार त्यांचं झालं नाही आणि शाहबाज शरीफ आणि पी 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 यांचं सरकार पाकिस्तानमध्ये आघाडी सरकार आहे, पण तरी देखील इम्रान खान तुरुंगात, तरी कार्यकर्ते रस्त्यावर उतरून आंदोलन करतात. या सगळ्या वर्गाला मोठ्या प्रमाणावर पाठिंबा कोणाचा आहे तर परदेशात स्थित असलेल्या पाकिस्तानी लोकांचा पाठिंबा आहे. या पाकिस्तानी लोकांकडे मसल पॉवर आहे. कुठली मसल तर आर्थिक मसल. हे पाकिस्तानी जे ब्रिटनमध्ये, अमेरिकेत आहेत ते उच्च शिक्षित आहेत, श्रीमंत आहेत, त्यांनी तिथे लॉबी तयार केलेली आहे. पाकिस्तान भारतापेक्षा हुशार होता. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या काळातच त्यांनी अमेरिकेत आपली लॉबी तयार करायला सुरुवात केली होती आणि त्यामुळे एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशीच्या काळापर्यंत भारत कुठेच नव्हता आणि पाकिस्तानने एक स्वतःची लॉबी अमेरिकेत तयार केली होती. आणि त्यामुळे पाकिस्तान या सगळ्या देशात राहिलेल्या पाकिस्तानी लोकांनी अमेरिकेतल्या राजकीय पक्षांना, त्यातल्या काही राजकीय नेत्यांना हाताशी धरून एक आपल्या बाजूनी त्यांना वळवण्याचे प्रयत्न आता त्यांना बरीच वर्ष झालेले आहेत. या व्यवस्थेचा फायदा घेऊन या पाकिस्तानी परदेशी पाकिस्तानी लोकांनी आता इम्रान खानच्या बाजूनी कॅम्पिंग करायला कॅम्पेनिंग करायला सुरुवात केली होती. आणि त्याच्यात मग पाकिस्तानच्या लष्करशाही विरुद्ध अमेरिकेचे निर्बंध आणण्याचे प्रयत्न त्यांचे सुरू होते. आणि त्यांना अशी खात्री होती की ट्रम्प सरकार आल्या आल्या ते इम्रान खानसाठी प्रयत्न करतील. त्यांच्या सरकारचे एक जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी त्या प्रकारचं स्टेटमेंटही दिलं होतं की आता इम्रान खानला तुरुंगातनं सोडलं पाहिजे आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठी ते लोक प्रयत्न करत आहेत. आणि याचा धसका पाकिस्तानच्या सरकारने घेतलेला आहे. त्यांना भीती आहे की जर अशाच प्रकारे या लोकांना यश मिळालं आणि डोनाल्ड तात्या ट्रम्प यांची वक्रदृष्टी पाकिस्तानवर पडली तर पाकिस्तानच्या लष्करशाहीला पडद्यामागून काम करणं म्हणजे इथे कसं एक महाराष्ट्रात एक कठपुतळी सरकार होतं आणि मागे त्याचे बोलवते वेगळेच होते, तसे पाकिस्तानमध्ये एक शहबाज शरीफ यांचं सरकार आहे, पण सरकार चालवणारे जाणते लोक म्हणजे पाकिस्तानची आर्मी लष्कर आहे. मग तुम्ही म्हणाल मग एवढंच आहे तर आणि याच्या आधी अनेकदा पाकिस्तानच्या लष्कराने थेट पाकिस्तानचा कारभार केलेला आहे, आत्ता का नाही करत आहे? हा चांगला प्रश्न आहे, पण त्याचं उत्तर साधं सोपं सरळ आहे. ते म्हणजे पाकिस्तानी लष्कराला खूप इच्छा आहे की पाकिस्तानची व्यवस्था ताब्यात घ्यायची, कारण पाकिस्तानच्या लोकनियुक्त सरकारला अजूनही स्वतःचा जम बसवता आलेला नाही. जसं म्हटलं की बलुचिस्तान हातातनं गेल्यासारखी परिस्थिती आहे, खैबर पख्तूनख्वा सांभाळता येत नाहीये, पण पाकिस्तानची अर्थव्यवस्था एवढी खपाटीला गेलेली की अशा वेळेला जर बंड केलं आणि पाकिस्तानची व्यवस्था ताब्यात घेतली तर पुन्हा आणखीन आर्थिक निर्बंध पडले जाऊ शकतात आणि म्हणून ते कागदावर तरी लोकनियुक्त सरकारलाच काम करायला देऊन त्याच्या मागून ते प्रयत्न करतायत. आणि त्यामुळे त्यांच्यासाठी आत्ता सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे जसं या पाकिस्तानच्या अंतर्गत समस्यांवरनं लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवणं आणि त्याच्यासाठी मग भारत हिंदू, मग आम्ही हिंदू नाही आहोत, आमची संस्कृती वेगळी आहे. म्हणजे जे अमन की आशावाल्यांचं म्हणणंच आहे की जरी आपण सरहद्द आपल्यामध्ये असली तरी आपलं खानपान एकच आहे. म्हणजे पाकिस्तानमधला पंजाब आणि भारतातला पंजाब आणि तिथे मग होळी सण आणि मग वसंत ऋतूचं स्वागत वगैरे सगळं म्हणजे कसे रीतिरिवाज सारखे आहेत, जेवणखान सारखं आहे, संगीत सारखं आहे, कपडे लत्ते सारखे आहेत आणि त्यामुळे आपण एकच आहोत, आपण भाऊभाऊच आहोत, हे इथल्या पुरोगाम्यांना वाटतं. पण पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आपण वेगळे आहोत या भावनेतूनच पाकिस्तान तयार झालेलं आहे, हे तुम्ही विसरता कामा नये, हे तुम्ही आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे. दुसरा मुद्दा आहे जसं की हा जो वर्ग आहे ओव्हरसीज पाकिस्तानी लोकांचा, परदेशी पाकिस्तानी लोकांचा, त्यांचा इम्रान खानला पाठिंबा अशासाठी आहे कारण त्यांना वाटतं की इम्रान खान ही मर्दाची अवलाद आहे. तर इथे मर्द, मर्दाची अवलाद वगैरे असा उल्लेख करायचं कारण म्हणजे इम्रान खान सरकार जेव्हा होतं तेव्हा त्यांनी भारताविरुद्ध बऱ्यापैकी प्रखर भूमिका घेतली होती. तुर्की आणि मलेशियाच्या सहाय्याने त्यांनी भारताविरुद्ध लोकांना एकत्र करण्याचेही प्रयत्न केले होते. जागतिक एक इस्लामोफोबिया वगैरे विषय घेऊन भारताविरुद्ध एक ग्लोबल अलायन्स उभा करण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यासाठी त्यांना म्हणजे त्याच्या त्यांनीसाठी सरकार अमेरिकेविरुद्ध त्यांनी खूप कडक भूमिका घेतली होती, इस्रायलविरुद्ध कडक भूमिका घेतली होती. अमेरिकेविरुद्ध भूमिका म्हणून ते रशियाला जाऊन आले होते आणि त्यामुळे त्यांना असं त्यांच्या समर्थकांना वाटतं की त्यांचं सरकार आहे हे अमेरिकेने पाडलं आणि जे नवीन सरकार बसवलं आहे ते सौदी अरेबिया यू ए ईशी धार्जिण आहे आणि त्यामुळे ते गाझाबद्दल हमासबद्दल फारसं काही आक्रमक भूमिका घेत नाही, म्हणजे हमासच्या समर्थनार्थ आक्रमक भूमिका घेत नाही, काश्मीरचा विषय ते काढत नाहीत. म्हणजे त्यामुळे त्यांचं एकदम बोटचेप सरकार आहे आणि म्हणून आपल्याला इम्रान खान परत पाहिजे. तर म्हणून त्यांच्यासमोर थोडीशी मर्द होण्याची भाषणातनं असा करारी हल्लाबोल वगैरे केला की मर्द असल्याचं लोकांना वाटतं, इकडचे तिकडचे, आणि त्यामुळे तिथे असं मर्दुमकी गाजवायला तिथल्या पाकिस्तानी एक हजार लोकांसमोर पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांनी ही संधी साधली की त्याच्यातनं असं होईल की इम्रान खानचा जो समर्थक वर्ग आहे त्यांच्यासमोर इम्रान खानसारखी भाषा वापरली की त्यातल्या काहींना वाटेल की काय आपण सर सरकारविरुद्ध तर आहोत आहोत, लष्कराविरुद्ध आहोत आहोत आणि काय मिळतंय आपल्याला, त्याच्यापेक्षा जर लष्कराशी आणि सरकारशी हातमिळवणी केली तर आपल्याला त्याचे फायदे पण होऊ शकतील. आणि बघा लष्करही तशाच प्रकारची आक्रमक भाषा वापरतंय आणि त्याच्यातनं मग इम्रान खानचा पक्ष फोडायचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे आता आता इम्रान खानच्या पक्षात गद्दार कोणाला म्हणणार आणि कोणाला शोधणार हा सगळा प्रश्न आहेच आहे. पण इम्रान खान तुरुंगात आहे आणि त्यामुळे इराम इम्रान खानला जे त्याचे सहकारी आहेत त्यांना आमिष दाखवून त्यांच्या नेतृत्वाखाली P T I Pakistan Tehreek Insaf उभा करायचे प्रयत्न आहेत. कारण जोपर्यंत पाकिस्तान तेहरीके इन्साफ सरकारच्या बाजूने उभा राहत नाही तोपर्यंत त्यांना सरकारवर नियंत्रण आणता येत नाही. मी हे अशासाठी म्हणतोय कारण हे जे बलुचिस्तानचा जो सगळी घटना झाली होती आणि तेव्हा पाकिस्तानच्या सत्ताधारी पक्षांनी माध्यमांनी सरकारच्या बाजूने लष्कराच्या बाजूने भूमिका घेतली होती की बघा कशा प्रकारे पाकिस्तानी लष्करांनी कारवाई करून त्या सगळ्या अतिरेक्यांचा खात्मा केला. पण दुसरीकडे याच देशातल्या पाकिस्तानमधल्याच व्यवस्थेतील पी टी आयच्या लोकांनी मात्र सोशल मीडियाचा दणक्यात वापर करून कशा प्रकारे पाकिस्तानी लष्कराचं नाक कापलं गेलेलं आहे, बलुची दहशतवाद्यांनी किंवा बलुची स्वातंत्र्य सैनिकांनी किंवा बलुची बंडखोरांनी कशा प्रकारे पाकिस्तान सरकारला जेरीस आणलेलं आहे याच्याबद्दल नॅरेटिव्ह त्यांनी तयार केला होता आणि त्यामुळे त्यांना रोखणं हा पाकिस्तानच्या लष्करापुढे मोठा भाग आहे. त्याचा भाग म्हणून हे करण्यात आलं होतं. अर्थात अशा प्रकारचे वक्तव्य केले की भारतातही अनेकांना लगेच मग बेटकुळ्या काढायला वगैरे चांगली संधी मिळते की बघा पाकिस्तानला आम्ही ठेवणार नाही, पाकिस्तानचे तुकडे करू. तर मला असं वाटतं हे जे चालू आहे ते पाकिस्तानच्या अंतर्गत प्रश्नामुळे चालू होतं, त्याच्यात आपण फार आत्ता डोकं घालायची गरज नाही आहे. पण ज्या गोष्टी पाकिस्तानमध्ये होत आहेत आणि पाकिस्तानी ओव्हरसीज पाकिस्तानी लोकांचा वापर करून पाकिस्तानमध्ये एक नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला जातोय, ते मात्र बघणं खरोखरच मनोरंजक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा हीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.